नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. aurangzeb हा क्रूर होता. तो 27 वर्ष महाराष्ट्रात राहिला. मराठ्यांनी त्याला या मातीत गाडला हे प्रतीक आहे. त्यामुळे औरंगजेबाची कबर राहावी असं इतिहास तज्ज्ञ श्रीमंत कोकाटे यांनी म्हटलंय. माजी खासदार संभाजीराजे यांनी raigad किल्ल्यावरुन वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्याची मागणी केली आहे. त्यांनी या संदर्भात मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पत्र लिहिलंय. वाघ्या कुत्र्या नामक पत्राचा शिवकालीन इतिहासात कोणत्याही प्रकारचा उल्लेख अथवा संदर्भ मिळत नाहीये. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी लगत असलेली वाघ्या कुत्र्याची समाधी हटवण्यात यावी अशी मागणी संभाजीराजे यांनी केली आहे. या कुत्र्याची समाधी म्हणजे दुर्गराज रायगडवरील अतिक्रमण असल्याचं त्यांनी पत्रात म्हटलंय. वाघ्या कुत्र्याचा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा संबंध नाहीये, त्यामुळे तो पुतळा हटवला पाहिजे. हा वाघ्या कुत्र्याचा पुतळा पेशवेकालीन आहे, त्यामुळे याला अनेक संदर्भ आहे असं rastrawadi काँग्रेसचे नेते आणि आमदार अमोल मिटकरी यांनी म्हटलंय. रायगडवरील वाघ्या कुत्र्याचा कोणताही पुरावा नाही. राम गणेश गडकरींच्या डोक्यात कल्पना विलास आलाय. छत्रपती शिवाजी महाराजांनी राजघराण्यातील व्यक्तींच्या समाधी आहेत, त्याचा हा अपमान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अपमान आहे, त्यामुळे ही समाधी हटवावी. संभाजीराजेंनी जे पत्र दिलंय ते एकदा विषय घेतला की तडीस नेतात. राज्य सरकारला हा विषय गांभीर्याने घ्यावा लागेल. वाघ्या कुत्रा हा कोणत्याही समकालीन संदर्भात नाही. औरंगजेबाची कबर ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचं प्रतीक आहे. aurangzeb हा क्रूर होता. तो 27 वर्ष महाराष्ट्रात राहिला, मात्र मराठ्यांनी त्याला या मातीत गाडला हे प्रतीक आहे. त्यामुळे औरंगजेबाची कबर राहावी असं इतिहास तज्ज्ञ श्रीमंत कोकाटे यांनी म्हटलंय. मला हे कळत नाही, महाराज 1680ला गेले, आता हा सगळा काळ इतके वर्ष झाला, आता 2025 सुरू आहे, का असे जुने मुद्दे काढले जातात? ही समाधी आज आहे का? चव्हाण साहेबांनी संयुक्त महाराष्ट्राचा कलश तिथे नेलेला आहे. पंतप्रधान राष्ट्रपती तिथं येऊन गेले. मुद्दा मांडायचा अधिकार सगळ्यांना आहे. आपल्यासमोर अनेक आव्हान मुद्दे आहे. AI एक मोठं आव्हान आहे. शेतीचे प्रश्न आहेत. या गोष्टीला आपण महत्त्व देतोय. शेतकऱ्यांना आत्महत्येपासून परावृत्त करणं हे पण आहे. मधून मधून कुणी नवे वक्तव्य करतात आणि तेवढ्यापुरती चर्चा सुरू होते. यापेक्षा रोजगार उद्योगांवर बोला असं ajit pawar म्हणाले. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.